तो मी एक होता दादा दादा

महाराष्ट्राच देशवासियांना गणपती बाप्पाच्या आणि गणेशोत्सवाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा द्यायचे आपल्याला आपल्या न्यायासाठी मुंबईला सगळ्याला शांतता जायचं आपण सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे थांबायचं नाही था आपल्यासाठी था आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा त्यामुळं आपण आझाद मैदानावरती अमरण उपोषण जे कायद्याच्या नियमात नियमा हे लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन करून आमरण उपोषण मिळेल एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर सलोभ होणार आता सगळ्यांनी समाजाचे मान खाली होईल असं एकाने वागायचं नाही आपल्याला प्रयत्न केला जाईल आपल्याला खुर्शी वागणूक दिली जाईल शांत ढके राहायच आता पारची शेवटची लढाई खेळायची त्याच्यामुळं दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो जो कोण संयमन राहील ज्याच्यामध्ये डाव टाकायचं दमे त्याच्यात संयम पण आहे ज्याच्यात आक्रमकता पण आहे ज्याच्यात छत्रपती शिवरायांचे विचार पण आहे तो माणूस शंभर टक्के विशेष होतो म्हणून सगळ्या डावांचा उपयोग करा घाई गडबड करून जितके दिवस लागतील तितके पण संयम घेऊन घ्यायचा नाही अशी लढाई मराठी सगळ्यांनी लक्षात ठेवा दिसत नसला आवाज येत नसला तर, चतने आएका। आशी जगाचा जी, तर शांत सत नाही अशी लढाई जगाच्या पाठीवर कधी झाली नस इतक्या डोक्यानं ही लढाई जिंकायची आणि कितीही दिवस लागले तरी हा शांततेचा संघर्ष सुरू ठेवायचा देवदेवतांच्या नावाखाली आपल्याला विनाकारण आपली अडवणूक केली जाती विनाकारण आपल्याला त्रास दिला जातो आम्ही हिंदू असून आमच्या सणावर आम्हाला ओळखलं जात गणेश उत्सव सण आमचा पिजा पार आम्ही गणपती बाप्पाची महादेवाची सगळ्या देवांच्या पूजा करतो आणि आज ज्यांना हिंदुत्वाचं खरंच काही देणं घेणंच नाही धर्माचं देणं घेणं नाही फक्त राजकारणासाठी हिंदू लागतो ते लोक खोटे हिंदू खऱ्या हिंदू धर्म चालवणाऱ्या पोरांना लोकांना आणवलं लो नाही आमचा तरी फिल्त <laughs> आम्ही पिढ्यांना पार परंपरेनं सेवा करतो आणि हिंदू धर्माच्या देवाच्या नावाखाली आमची हिंदूंची चाळवणूक का या सुद्धा प्रश्नाचं उत्तर अमित शहा साहेब आणि मोदी साहेबांनी सुद्धा देणं गरजेचं आहे यासाठी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून त्याला इथं बसवला का आमचा आता प्रश्न आहे राज्यात असेल तर आता सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची सरकारला सणावाराच्या दिवशी आमचे हिंदूंचे सण आमच्या सणवाराच्या दिवशी मोदी आणि शाह साहेब तुमच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत असतानाही हिंदूला दिला असं जातो याच्यासाठी तुम्ही बसवला का तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूला ताळवलं मग हिंदू ऊनविरोधी नेमके कोण आम्ही काय तिथं दंगली करायला आलो का आम्ही काय देना करायला आलो का मग आम्हाला हिंदूला आढळण्याचा हट्ट का तुम्ही म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचा सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आम्ही शांतते येतोय आमचा गणेश उत्सव आहे आमचा आहे आम्हाला कळत आमच्या सणावारात धर्माच्या सणावारात अडचणी नाही आल्या पाहिजे अडथळे नाही झाल्या पाहिजे आम्हाला कळत आमच्या सणावाराला गणेश उत्सवाला गालबोट लागत असं आम्ही जिंदगीत बी पाऊल उचलू शकत नाही कधी मेलत तरी पण आम्ही पाऊल उचलू शकत नाही मग इतकं शांततेत येणारे लोक मराठ्यांचे आंदोलन करतात तरी जाणून बुजून अडवलं जातो याच्यापेक्षा काय संतता पाहिजे तुम्हाला आणि पुन्हा चूक झाकवायची जी सरकार विशेष करून देवेंद्र फडणवीस त्यांची चूक झाकवायची म्हणून देवदेवतांना पुढे केलं जात आहे कारण त्यांना सांगून चार महिने झाले त्यांना फोन करून सांगितलं त्याला आता दोन महिने झाले मग तुम्हाला मला हवे कळत नाही आणि आता देवदेवतांना पुढं घालायचं त्यांची अडुंगी गोरगरीब मराठीवर अन्याय करायचा ते कदा आम्ही सहन करणार नाही आता परवानगीचे अर्ज करायचे सांगितलेले मान्य न्यायालयानं आपण ते करतोय त्याच्यामुळे अडचण असल्याचं कारण नाही मान्य न्यायालयाने कुठेही तसा नाकार दिला नाही त्यांनी एक नवीन कायदा काढलाय काहीतरी हे दोन चार दिवसात अचानक त्याची तारीख मला वाटतं सव्वीस तास सत्तावीस ऑगस्ट काहीतरी सत्तावीस ऑगस्ट या दिवशी एक नवीनच कायदा आणला आणि त्या कायद्यानंतर जागा कुठंच नाही त्यांना बोलायला आपल्याला कारण लेखी निवेदन सगळ्या ऑफिसला आपण सादर केलेली रितसर त्याच्यामुळे त्यांना आपल्याला परवानगीला शांततेच्या अमर उपोषणाला कायद्याचे सगळे नियम पाळना करणार आहेत त्याच्यामुळे त्याला कुठंच अडकता येत नाही मग त्यांनी अचानक एक कायदा आणला दोन हजार पंचवीसचा चा काहीतरी कायदा आहे आणि त्या कायद्याची परवानगी घेतली नाही म्हणले आता तुम्ही आम्हाला नोटीस दिली नाही आमच्या वकिला ला माहित नाही तुमचा नवीन कायदा आलेला आम्हाला माहित नाही मग तुमचं प्रशासनाचं सरकारचं काम होतं त्यावेळेस आम्हाला निघायच्या कामात सांगेत की अमुक अमुक याचिका दाखल केली कालच केली निकाल कालच आला <laughs> आम्हाला पण सांगायचं आम्ही न्यायालयाचा सन्मान करतो आमची बाजू आम्ही मांडली असती लगीत देवेंद्र फोडेंचा महाधिवक्ता उभा राहिला आणि निकाल पण लावून घेतला असं <laughs> कसले महा काय आहे पण त्यांचा सरकारी वकील असं कस होऊ शकत इतके दहशतवाद्यासारखे डाव टाकायला नाही पाहिजे सरकार कारण ही खरंच लोकशाही राहिली हे लय लांब चाललं होता आणि इंग्रजांनी रोखल इंग्रजाच्या काळात सुद्धा रोखले नाही देवेंद्र भवनच्या काळात रोखले जाते उघडले आणि तुम्हाला म्हणता आम्हाला बोलता तुम्ही सुखा करता तस आपल्याला रात्री कायदा माही झाल्यानंतर कारण आपल्याला का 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 निकाल तरी आला मला वाटतं तीन वाजता का काय काल आम्हाला मालकावा निघायचं आज रात्री काय करायचं म्हणजे डाव साधला बरोबर देवाच्या नावाखाली उत्सवाच्या गणेश उत्सवाच्या नावाखाली देवेंद्र प्रसूंचा डाव साधला अचानक घ्यायचे का लोक त्याचे समोर म्हणणं मांडणारे त्याचे आणि लगेच निकाल लागून घेतो न्यायालय बाजू ऐकून घेणार आम्हाला माहित न्यायालय आम्हाला न्याय सुद्धा देणार कारण तेवढी आधार आम्हाला जाणार न्यायदेव आता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार आमचे पण केलं न्याय मंदिरा समोर देवते समोर सुद्धा गेल्या वेळेस न्यायदेवतेने आम्हाला न्याय दिला हे सत्य त्याच्यामुळे हा नाही गोय केला माहितच नाही काय झालं आपण हे परवानगी म्हणजे आपण अर्ज द्यायची पण त्यांनी <laughs> जे नवीन हो कायदा काढला आणि त्याच्या अंतर्गत केलं ते तो ऑफिस सुद्धा सापडायला हवा त्या नवीन कायद्याच जे काय अस डिपार्टमेंटच पुढे लागणार जवळपास रात्री बारा येऊ होते सापडायला एवढा मोठा कायदा बनेला त्याच काहीतरी सांगायचं त्याच्याकडे जा त्याच्याकडे जा किंवा कुठे नुसते त्याला अर्ज सादर करा केला कोणाला तुकारतो का यातनातला करतो का करतो कोणाला त्याला काही काहीच नाही खोट नाही मग ते रात्री एक दोन वाजता सापडलो ही सत्य परिस्थिती कारण माननीय न्यायालयाने सांगितलं तुम्ही तिथे अर्ज करा आणि परवानगी द्यायची का नाही मला लक्षात पा मराठी परवानगी द्यायची कले सरकार ठरवणार म्हणजे देवेंद्र फडणवीस कोणा तिथं थांबलं आता तो देवेंद्र फडणवीस मराठा विरोधी आहे का नाही हिंदू विरोधी आहे का नाही आता लक्षात येईल परवानगी नाकारली आपल्याला परवानगी नाही दिली की समजायचं यांच्या आरक्षण यांचं जीवना की देवाच्या अडकेला पाहिजे <प्थाँगे> आहे का नाही आता दूध का दूध पाणी का पाणी सगळं होणार आहे क्लिअर आहे कारण मान्य न्यायालयाच्या हातात नाही न्यायालयाने त्यांना सांगितलं त्या परवानगी बद्दल मग आता त्या दोन हजार पंचवीस चा नवीन काय आहे काल आला आहे काम येईल आता आमची खेडेची गरिबाची भाषा आहे आता काय करणार त्याला बरं कायदा तर नाही माहिती का आपलीच सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली आपली सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली त्यावेळेस हरकत मागितलं हरकती मालिक आहे तू काय दाखवलेले हरकती फेडलेले मालिक आहे का नाही तर काय काय तू आमच्यासाठी ही विचार करण्याची गोष्ट आहे जर दोन दिवसात केला म्हणलं तर हरकती नाही इतक्या आचारक मग काय तुमच्या दिवसात पदाधिकारी पदाधिकारी हरकत घातले करायची बघा ही लय शोकांची काय राज्याची पण गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद दे छत्रपती शिवरायांचा आपल्याला देवतांचा सगळ्यांचा आशीर्वाद सगळ्या संत मंतांचा आशीर्वाद संप्रदायाचा आशीर्वाद दे सगळे जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत धनधर बांधवाचे मनाचे पुट्टे आले कर जिकडच्या कडीला आपल्यासाठी पाठबळ या मुस्लिम आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक गरीब भविष्य आपल्या सोबत सगळे सगळेजण सोबत आहेत फक्त एक महत्वाचा मुद्दा सांगतो ते मात्र कोणी करू हे बघा परवानगी येत असती जात असती आपण हटत नाही तुम्ही काल एका मुलानं आपल्या आत्महत्य केली हे करू नका देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो किती पोरा मारायचे नुसती परवानगी दिली नाही तुम्ही मराठ्यांना आढवलंय गॅजेट असून देत नाहीत मराठा आणि कुंभी एक एक अठ्ठावन्न लाख पुरावे असून सुद्धा तुम्ही कायदा पारित करीत नाही जिया काढित नाहीत म्हणून काल एका पोरानं आमच्या बांधवानं त्या भयानं लातूर मध्ये आत्महत्येचा प्रयत्न केला तुम्ही संयम मराठ्याचा ढोक घेऊ नका देऊ न तुम्हाला आणखीला वेळ गेलेला नाही आणि तुम्हाला मारायचं मी मुंबई आलोय मला मारून टाका तिथं बाया घालो की बाया घालायला तयार घ्यायला तयार मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा आठवायला तयार नाही पुणे आता मला मी बलिदान तुमच्यामुळे गेले त्याच्या सगळ्या पाप तुमच्या बघावर योग्य पुणे साहेब घ्यायला ठेवतो आमच्या शेकडो आत्महत्या फक्त तुमच्यामुळे झालेल्या तुमच्या आडवुठ्या धोरणामुळे झालेला मला त्याच्या पोराला माझी हात जोडून विनंती आहे मी आहे तुम्ही टेन्शन घेऊ ना तुम्ही आत्महत्या करू नका तुम्ही आत्महत्या केली काय अर्थ त्या आरक्षणाला आत बसून मला कुणीही आत्महत्येचा प्रयत्न केलेला ऐकायला आलं नाही पाहिजे एखादी सुद्धा तो प्रयत्न करायचा नाही आपण डाव टाकून डाव टाकून रस्ता सर करणारे तेवढ्या ठेवा मुंबईकडे करणार आहे फक्त बघा तुम्ही कसं कसं जाओ आत्महत्या करू नका शांततेच आंदोलन कोणीच रोखू शकत नाही त्याच्यामुळे मी काळजी करू नका आणि शांतता कोणी सोडायची नाही आता जेवढे कसं नाही आहे आज उद्या परवा मला वाट आपले मला वाटतं आपले सात आठ टप्पे ठरलेले त्याप्रमाणे जात त्यामुळं आज उद्या परवा येणार सगळे त्यामुळे जेवढे तेवढ्याला सांगतो येणाऱ्याला सांगतो महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो या काळी दगड फेक जातो जाणजी एवढंच सांभाळा तुम्ही तुम्ही शांततेत आहे त्या ठिकाणी बसा गणेशी कायचे आता कायदेच करू नका अर्पाची शेवटचे निर्रायक टाकतो ना फ करू नका आणि शेवटच सांगणार मायबाप मराठ्यां पक्षातल्या आणि शेतकरी मराठी गरीब कामगार नोकरदार सगळ्यांना सांगतो तुमच्या लेकराबाळी साठी चालू आहे जर मुंबईत कोरोना त्रास दिला तर जातीचं रक्षण करा हे शब्द फक्त खाली पुढून देऊ नका सगळ्या मराठ्यांना तुमच्या लेखासाठी माझा जीव गेला बलिदान दिलं तरी मी हटणार नाही एक पक्का निर्धार मी आता केलेला त्यामुळं इथं राहिलेले मराठी तिकडं आलेले मराठी सगळ्यांनी एक जीवन राहायचं आणि प्रत्येकानं शेतात काम करताना नोकरीवर जाताना व्यवसायावर जाताना सारखं कान आणि डोळे हे मुंबईकडं आमच्या आंदोलनाकडे ठेवायचं बे सावध कोणी राहायचं नाही इतक्या सावध भूमिकेत राहायचं आता ही लढाई विजयाकड्यूज शेतात असला था तरी मुंबईकडे कान ठेवा नोकरीला असला व्यवसायात असला मजुरीला असला वाहन चालवत असला तरी लक्ष मिनटा मिनिटाला म्हणतो मी घंट्याला नाही मिनिटा मुंबईकडून मुंबईकडन आणि त्या मुंबईतल्या पोरांकडे लक्ष समाजाले गावात राहिलेल्या मराठ्यांनी लक्ष ठेवायचं हे कोणी विसरू नका पुन्हा एकदा या राज्यातल्या सगळ्या सरपंच सदस्य जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सदस्य सभापती उपसभापती माजी सभापती माजी सरपंच नगरसेवक महापौर नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख जिल्हा अध्यक्ष तालुका अध्यक्ष शहर अध्यक्ष सगळ्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री माझे खासदार माझे आमदार माझी मंत्री या सगळ्या बांधवांना विनंती आहे आता मात्र तुमच्यावरती वेळ आली जातीचा पाठीमागोडून जातीचं रक्षण करायची आता जात सांभाळ <laughs> तुम्हाला जात सांभाळायची जातीची सेवा करायची संधी आहे अशी संधी आहे या संधी जर तुम्ही जातीचं रक्षण नाही केलं त्याचा पाठीशी उभा नाही राहिला हा समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही हे शब्द मी तुम्हाला हात देऊन सांगतो शेवटी काही झालं तुम्ही कोणत्याही पक्षात असला विरोधात असू किंवा सत्तेत असो तुम्ही आमचे आम्ही तुमचे हे लक्षात ठेवा सगळ्या पक्षातल्या विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या मराठ्यांना पुन्हा ती शब्द वापरतो की शेवटी तुम्ही ज्येष्ठ आहेत मोठे आहेत समाजाचे मार्गदर्शन घ्या समाजाचा मेन आधार तुम्ही श्रीमंत मराठी राजकारणी मराठी प्रत्येक लेकराला आणि या समाजाच्या जातीला आधाराचा हात द्या सगळ्यांनी तिरस्कार करायची वेळ नाही मनात काही मतभेद भेट असेल तर ती वेळ नाही खूप आर्थिक आर्थिकतेचा सामना आहे खूप आता आर्थिक सामना आहे त्यामुळं सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी श्रीमंत मराठ्यांनी राजकारणी मराठ्यांनी समाजाच्या लेखनाच्या आणि समाजाच्या पाठीवरती बळ देणारा हात टाकणं गरजेचं आहे पाठीवर हात फिरवणं आता गरजेचं आहे कारण समाजावर संकट घोंगळवतय जाणून बुजू आता मात्र समाजावर तुम्हार तुम्हाला बारीक लक्ष ठेवावंच लागणार आहे ही तुम्हाला माझी आंतरवाडीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याला श्रीमंत मराठ्यांना हात विनंती काना डोळा करू नका तुम्हाला समाज या योग्य वेळीला साथ दिल्यामुळे कधीच विसरणार गरीब मराठ्यांवरती अत्याचार अन्याय व्हायला लागला त्यावेळेस जर तुम्ही साथ दिली राज्यातला करोडो मराठा समाज तुमचा उपकार कधीच विसरणार नाही म्हणून मतभेदात मतभेद बाजूला ठेवा पक्ष बाजूला लोटा योग्य वेळ आता तुम्हाला करोडो मराठ्यांना साथ द्यायची तीच माझी विनंती आहे तो तुम्ही सगळ्यांनी साथ द्या एवढी तुम्हाला सगळ्यांना हा जोडून विनंती आहे आणि मराठ्यांनाही सांगतो कुणीही वाईट लेडवाकडे वागायचं नाही शांततेत गाड्या आणायच्या शांततेत सगळ्यांनी मुंबईकडे यायचं शांततेत आंदोलन करायचं आपल्याला कोणी रोखू शकत नाही आझाद मैदानला आंदोलन आमदार उपोषण कायदेशीर मार्गाने सगळे नियम पाळून होणार आहे मान्य न्यायालय आपल्यालाही न्याय देईल आपल्याही वकील न्यायालयात जाणार आहे त्याच्याबद्दल काही चिंता करायची गरज नाही पुढचं पुढे बघू पण चालताना गाड्यांची रेस लावायची नाही याचा पुढे नाही माझं राहिला तरी मुंबई जायचं पुढे घेतली तरी मुंबईला जायचं आपल्या लेकराला एखादी इजा होईल असं कोणी वागू नका कारण आतापर्यंत थोडंही नुकसान आपल्या कुठल्याही लेकराचं झालेलं नाही हे सगळ्यांनी ठेवा आणि शक्यतो मोटरसायकल दम्या आण नसता मोटरसायकल वाल्यांनी मुंबईला येऊ नका पडले पाऊस होईल आपल्या पोरांनी मोठा गाड्या त्याच्यामुळे पाऊस आला ते गाड्यातून ला, झोपायला लागले त्यामुळे त्रास होत नाही तसं मोटरसायकल वाल्याला त्रास होईल तुम्ही शक्यतो येऊच नका तुम्हाला त्रास होईल असं नको म्हणून पुन्हा एक एकदा सांगतो एकमेकाची सेवा करा एकमेकाला साथ द्या कारण आपण आपले गाव सोडून खूप लांब चालू आहे आता आपणच आपले पाहुणे आपणच आपले मित्र आपणच आपले समाज आणि आपणच आपल्या सगळ्या जणांनी महाशेवक म्हणून काम करायचं कुणी म्हणायचं नाही स्वयंसेवक कुठे गेले आपण सगळे स्वयंसेवक स्वयंसेवक कितीच पुरणार तुम्ही बघा आता आणखी उद्या पारवापासून पन्नास हजार लाख लाख सुद्धा स्वयंसेवक पुरणार नाही आणखी दोन दिवसांनी बघा कस मराठा समाज मुंबईकडे येतोय त्याच्यामुळं माझी सगळ्यांना विनंती फक्त तुम्ही दबाने चाला गाड्या धडकू देऊ नका एकामेकाला आणि ड्रायव्हरनं पुढेच बघा ड्रायव्हर इकडं तिकडे बघतो तर दुसऱ्या गाडीला मागून ठेवला त्याच्यामुळे गाड्या आणू नका जिथं ड्रायव्हरला झोप लागला तिथं गाडी उभा करायची तिथं बाजूला लावून झोपायचं झोपी गाडी कुठे आणायची नाही गृशि झाला एक दिवस येणार मुंबई कुठे नाही मला कुठं जायचं नाही सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती शांतते सगळ्यांनी आंदोलन करा आता आपल्याला मुंबईकडे निघायचंय धन्यवाद शांत बसा अरे एक मिनट शांत बसा शांत हाथ चोष आठी शर्ती वह आजाद मैदान वी पुलिस बांधव असं तुमच्याकडून माहिती मिळती की परवानगी देणार आहे शक्ती मान्य करू देता होती आम्ही आठी शक्तीचा मराठा समाज म्हणून शंभर टक्के पालन करणार हे आमचा शब्द आहे आणि परवानगी जे देत पहिल्या मला तर या सात कोटी मराठा जवळ त्यांचं मनापासून कौतुक मी मी परवानगी मी वाचल्यावर पुन्हा निर्णय घेईन कारण आता मला अशी माहिती मिळाली आता खरी कपूर माहीत नाही पण मुख्यमंत्र्यांच्या वतीनं काय विखे साहेब का कोण मध्ये पुढे शिवनेरी लेखा कुठेतरी त्यांचं शिष्टमंडळ यायला लागले शिवनेरी का हा तिथं बहुतेक घेऊन पोरांना सांगतो चर्चा होत असत्या चालू असत आता चर्चा आणि आश्वासनावर राहायचं नाही कोणत्या मंत्री आला आणि आमदार आला तरी आपल्याला त्यांच्या सन्मान करायचे असती त्यांना कोणी त्रास द्यायचा नाही मला आता काय सांगितलं कोर्टाने तो निर्णय दिला आहे त्याच्या विरोधात तुम्ही आज कोर्टात जाणार आहात का आणि दिला तर तुमचा काय क्लॅन आहे सोस्कार

उत्पादन होणार आहे का पाच हजार लोक मला परवानगी वाचल्यावरून वाचतो पाटील ज्या पाटील पाटील ज्या मार्गाने तुम्ही जाताय त्या मार्गाची पोलिसांनी तुम्हाला परवानगी दिली का

मराठा आणि कुंभी एक हे अठ्ठावन्न लाख रुंदीचा आधार हे मराठा आणि कुंभी एका अंमलबजावणी हैदराबादच गॅजेट तात्काळ लागू करून लगेच अंमलबजावणी करायची सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅजेट गॅजेटी हे लागू करून तात्काळ अंमलबजावणी करायची सगळ्या सोयांची अधिसूचना काढून आता दीड वर्ष झाले सगळ्या सोयांच्या अधिसूचनाची अंमलबजावणी करायची सर सगळ सगळ्या केसेस मागे घेऊन बनले होते वहिला गेलेल्या कुटुंबाला नोकरी आणि त्याची आर्थिक मदत दिली नाही ते तातडीला द्यायची लगेच ते परवा देतो चार वाजेतो आठवले ते नाही अशा नऊ लाख आठ आठ ते नऊ मागण्या आम्ही त्याच्याकडे दिल्या आमचे व्हॅलिडिटी सगळ्या रोखून आल्या कुंभी प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि नोटीस द्या जात नाहीत ते तातडीनं सगळं मागे काढलं पाहिजे व्हॅलिडिटी एक सुद्धा होईली पाहिजे आणि प्रमाणपत्र सुद्धा नाही